नमस्कार, मी ऋतुजा. या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि हो, जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. असे ते 32 तास पुन्हा कधीच नकोत. तर बातमी 32 तास थांबलेल्या मुंबई पुणे एक्सप्रेसवेची. 32 तास मुंबई पुणे एक्सप्रेसवे बंद पडल्यानं कित्येक प्रवाशांचे अतोनात हाल झालेत. कित्येक प्रवाशांची महत्त्वाची कामं रखडली. रुग्णाला घेऊन जाणाऱ्या ॲम्ब्युलन्स सुद्धा या वाहतूक कोंडीत अडकलेल्या होत्या. आणि ह्याला महत्त्वाचं कारण सांगितलं जातं ते म्हणजे मंगळवारी दिनांक 3 फेब्रुवारी 2026ला संध्याकाळी 5च्या दरम्यान उलटलेला गॅस टँकर. या टँकरमध्ये ज्वलनशील प्रोफोलिन गॅस होता आणि टँकरमधनं गॅसची गळती सुरू होती. तर हे झालं सगळं एक्सप्रेसवे बंद पडण्याचं एक कारण. पण जामचं आणखी एक महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे IRB company. हीच ती कंपनी जी एक्सप्रेसवेवरती टोल वसूल करते. आता तुमच्या मनात एक प्रश्नचिन्ह उभं राहिलं असेल की टोल वसुली आणि वाहतूक कोंडीचा काय संबंध? पण संबंध आहे, कारण की हेच प्रामुख्यानं कारण होतं वाहतूक कोंडीचं. एक्सप्रेसवेवरची IRB कंपनीची यंत्रणा तांत्रिकदृष्ट्या संपन्न समजली जाते, पण टोल वसुली पुढं ही यंत्रणा पूर्णपणे फोल ठरली आहे. 32 तास हा महामार्ग कोंडलेला होता. या वाहतूक कोंडीला IRB company जबाबदार आहे असं सुद्धा म्हणतायत. IRB कंपनीच ह्या प्रवाशांच्या त्रासाचं प्रमुख कारण आहे असं सांगितलं जात आहे. प्रोफोलिन गॅसनं भरलेला टँकर हा उलटला आणि गॅस गळती सुरू झाली आणि तात्काळ महामार्ग बंद करण्यात आला. पण तळेगावमधल्या IRB कंपनीचा टोल नाका जोमानं वाहत होता आणि पैसे जमवत होता. टोल वसूल करून वाहनं तळेगावमधल्या टोल प्लाझा वाहनं पुढे पाठवतच राहिला. लाखो रुपये जमा करण्याच्या लालसेपोटी वाहनं मुंबईच्या दिशेनं तळेगाव टोल प्लाझावरनं पुढे सरकत होती. पुढे गॅस टँकर उलटलाय, गॅसची गळती होतीये, महामार्ग पूर्णपणे बंद आहे हे तांत्रिकदृष्ट्या सक्षम असलेल्या IRB team कंपनीला जणू काही माहितीच नव्हतं. खरं तर तळेगाव टोल प्लाझा ह्या ठिकाणी वाहनं येताच माईकमध्ये अनाऊन्समेंट करणं, जाहिरातीच्या फलकावरती वाहतूक बंद असल्याचं प्रवाशांना सांगणं, प्रवाशांना वाहतूक कोंडीची माहिती देणं, पण अपघात होऊन 14 तास उलटले तरी सुद्धा IRB Talegaon toll plaza toll वसूल करून वाहनं पुढं मुंबईच्या दिशेनं पाठवतच राहिली. वाहतूक बंद असताना सुद्धा IRB company फास्टॅगमधनं पैसे वसूल करत टोल पावती फाडतच राहिली आणि या कारणानं महामार्गावरती 12 ते 14 तासात 20 ते 22 किलोमीटरच्या रांगा तयार झाल्या आणि नागरिकांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागलं. ह्या महामार्गावरची वाहतूक कोंडीची चौकशी करण्याचे आदेश जरी मुख्यमंत्र्यांनी दिलेले असले तरी सुद्धा प्रवाशांच्या त्रासाची, आर्थिक नुकसानाची परतफेड कोण करणार? महामार्ग बंद असून सुद्धा टोल वसूल करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई कोण करणार? IRB कंपनीच्या तळेगाव टोल प्लाझामुळे अपघाताच्या ठिकाणापासून 20 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या होत्या आणि ही वाहनं 32 तास वाहतूक कोंडीत अडकलेली होती आणि ह्याला कारण फक्त IRB कंपनीचा तळेगाव टोल प्लाझा आणि त्या टोल प्लाझावरती उपस्थित असलेले अधिकारी आहेत असं बोललं जात आहे. त्यांनी तात्काळ वाहनांना अपघाताबद्दलची सूचना देणं, त्या ठिकाणापासूनच वाहतूक वळवण्यासाठी प्रयत्न करणं हे सुद्धा गरजेचं होतं ना.
काही प्रवाशांनी वाहतूक कोंडीबद्दलची विचारपूस त्याच रात्री तळेगावमधल्या IRB कार्यालयात केली असता त्यांच्याकडनं मॅनेजर साहेब घरी आहेत, तुम्ही उद्या या अशी उडवा उडवीची उत्तरं देण्यात आली. आणि ह्या सगळ्या अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय चौकशी होणं आता गरजेचं आहे, जेणेकरून पुन्हा अशा समस्येला सामोरं जावं लागणार नाहीये. या वाहतूक कोंडीमुळे ठरलेली लग्न सुद्धा मोडली आहेत, लहान मुलांचे, महिलांचे हाल झालेत आणि ह्याची सगळी जबाबदारी ही IRB company घेईल का असा प्रश्न आता लोकांकडनं विचारण्यात येतोय.